G R Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. सेवानिवृत्त वेतनधारकांसाठी, पेन्शनधारकांसाठी आताच्या घडीची एक मोठी बातमी समोर आलेली आहे. सेवानिवृत्ती वेतनधारकांच्या, पेन्शनधारकांच्या होणाऱ्या अतिप्रदानाबाबत आपल्या यूट्यूब चॅनलला कमेंट प्राप्त होत होत्या आणि या संदर्भातले एक महत्त्वपूर्ण आदेश महाराष्ट्र शासनाचे निर्गमित झालेले आहेत. काय आहेत हे आदेश आणि या आदेशाचा फायदा पेन्शनधारकांना, सेवानिवृत्त वेतनधारकांना, कुटुंब निवृत्त वेतनधारकांना कसा होणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताचे महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाचे महत्त्वपूर्ण आदेश अगोदरच निर्गमित झालेले आहेत. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की सेवानिवृत्त झालेल्या सेव व सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर असलेल्या किंवा सेवानिवृत्तीस एक वर्ष राहिलेल्या वर्ग तीन व चार कर्मचाऱ्यांच्या प्रकरणामध्ये अतिप्रदानाची वसुली करण्यात येऊ नये असा ह्या आदेशाचा विषय आहे. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की उपरोक्त विषयास अनुसरून कळवण्यात येत आहे की सेवानिवृत्त झालेल्या व सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर असलेल्या सेवानिवृत्तीस एक वर्ष राहिलेल्या वर्ग तीन व चार कर्मचाऱ्यांच्या प्रकरणामध्ये अतिप्रदानाची वसुली खालील दिलेल्या अभिप्रायानुसार करण्यात येऊ नये. सेवानिवृत्त वर्ग तीन व चारच्या कर्मचाऱ्यांना करण्यात आलेल्या अतिप्रदानाची वसुली करण्यात येऊ नये. निवृत्तीच्या उंबरठ्यावर असणाऱ्या वर्ग तीन व वर्ग चारच्या कर्मचाऱ्यांच्याकडून अतिप्रदानाची वसुली करण्यात येऊ नये. त्याचबरोबर पाच वर्षापेक्षा अधिक कालावधीसाठी अतिप्रदान करण्यात आलेले असल्यास वसुली करण्यात येऊ नये. त्याचबरोबर चुकीनं लाभ देण्यात आलेले असल्यास चुकीची दुरुस्ती करता येईल. दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चौदाच्या परिपत्रकाभावी प्रभावानं लागू करणं योग्य व न्यायोचित होणार नाही. आणि वरील अ ते ई बाबत यापूर्वीच विधी व न्याय विभागानं दिलेल्या सूचनानुसार आस्थापना दहा कार्यस्थानं परिपत्रक दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार पंधराच्या परिपत्रकान्वये सर्व जिल्हा परिषदांना स्वयंस्पष्ट सूचना देण्यात आलेल्या आहेत. परंतु काही जिल्हा परिषदा शासनाच्या स्वयंस्पष्ट परिपत्रकानुसार कार्यवाही न करता शासनाकडं विनाकारण पत्रव्यवहार करत आहेत. या पत्राद्वारे सर्व जिल्हा परिषदांना कळवण्यात येत आहे की शासनाच्या दिनांक एकोणीस बारा दोन दोन हजार पंधराच्या परिपत्रकान्वये तसेच या पत्रात नमूद केलेल्या अ ते ई मुद्द्यानुसार तत्काळ कार्यवाही करावी, शासनाकडं अनावश्यक पत्रव्यवहार टाळावा असंही महाराष्ट्र शासनाच्या अवर सचिवांच्या मार्फत कळवण्यात आलेलं आहे. त्यामुळे इथून पुढं सेवानिवृत्त वेतनधारकांच्या पेन्शनधारकांच्या अतिप्रदानाबाबत वसुली करण्यात येऊ नये असं या आदेशान्वये कळवण्यात आलेलं आहे. तर ही होती पेन्शनधारकांसाठी, सेवानिवृत्त वेतनधारकांसाठी ज्यांचं वेतन atipradan vasuli सुरू आहे किंवा वसुली होणार आहे त्यांच्यासाठी खबरदारी म्हणून हे अतिशय महत्त्वपूर्ण असे आदेश आहेत. तर ही होती महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी रोजच्या शासन निर्णयासाठी चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.